नमस्कार भावांनो बहिणींनो, आज श्रावण महिना संपलाय आणि आज श्रावण महिना संपून काल शनिवार होता, कालच संपलाय म्हणायचं, पण काल शनिवार होता, आज रविवार आहे. आज रविवार आहे. आपल्याला जेवायला आज काय करायचं असं, आपल्याला काय करायचं जेवायला? तुरीची डाळ टाकली शिजायला. आता तुरीची डाळ, वरण, भात, चपात्या करायच्या आहे आपल्याला. ती कशी मस्त शिजली आपली घरची तुरीची डाळ आहे ही. आता फोडणी द्यायची. आता पोरगी अशा आशाने पळत येईन, एक दोन कोंबड्याचा माझा काटा काढीन. तेव्हा काय करायचं, ती यायच्या आधी तर स्वयंपाक करून ठेवायचा. हुडुल्या हुडुल्या लहानाच्या मोठ्या केल्या काय, आणि त्या काय कापू वाटत नाही का घरच्या कोंबड्या. आणि ती आली की एक दोन कोंबड्याचा काटा काढल्याशिवाय राहायची नाही. त्याच्यामुळं काय करायचं, ती यायच्या आधी सगळा स्वयंपाक करून ठेवायचा. जर म्हणली तर म्हणायचं बाई डबल डबल नको. आता हे स्वयंपाक करून ती होऊन कुठं झटत बसायचं. आणि आज बाजारला बी जायचं, आता लक्ष्मीचा बाजार आहे. ती यायच्या आधी पटकून उरकून स्वयंपाक करून तिचा बी स्वयंपाक करा. ती आज पळू पळूच येते. सकाळपासून दोन तीन बार फोन केलाय, काय करती काय करती म्हणून. आल्याशिवाय राहायची नाही आता. वरणाला फोडणी देते, पीठ मळीते, एका गॅसवर भात शिजायला टाकते. आता येईलच अशा आशाने गावातून. असं रोज नाही फोन करीत. आणि रोज दोन चार बार मम्मा काय करती, मम्मा काय करती. आज तिच्या एक दोन कोंबड्याचा तरी काटा काढी ती. झाला आता वरण, आता चपात्या करते आणि हे करते. लवकर उरकावं लागेल ती यायच्या आधी. त्या डाळी दुळी वाळू घातल्या, त्याच्यामुळं उशीर झालाय. आज चांगलं ऊन पडलंय. हरभऱ्याची डाळ वाळू घातली, तुरीची डाळ वाळू घातली, मुगाची, चवळीची, सगळ्या डाळी वाळू घातल्या. ते शिव बी आला नाही आज रानात. ते यायच्या आधी म्हणलं सगळ्या डाळी ती वाळू घाला होता. गहू वाळू घातले. जरा उन्हात वाळू घातलं म्हणजे कीड बीड लागत नाही. त्यांना नुसतं येड आहे त्या मटणाचं, चिकनचं, त्याचं. आता उंदीच्याला आजचा दिवस गेला की उंदीच्याला परवा दिवसाला महादेवाचे उपास इथं. ते आता भांडे घासायचे तसेच आहेत अजून. ही आपली चवळीची, गावरान चवळी नसती का, त्या चवळीची डाळ आहे ही. आणि ही आज 3 वर्षाची एवढीच आहे. आता ही यंदाची ती एक पोतं भरून डाळ तशीच आहे, पण ही आज 3 वर्षाची एवढी राहिली म्हणून ती वाळाय घातली. आपली मुगाची डाळ इकडे मला दिसत नाही आणि म्हणून सगळ्या डाळी उन्हाच्या उपणून वाळू घालून ठुल्या, म्हणजे एखादं किडू बिडू काही नसतंय ह्याच्यात. पण आपल्या नीटनाटक्या ठेवायच्या. घराच्या मागं ज्वारी गहू वाळू घातली ते शिळी दारात बांधली इकडं. लय काम आहे.